ह्याच जास्त एरियात घर घेऊन राहावं. कारण कुठं आलायस तू? चार रूम्स असलेले अपार्टमेंट असलेली घर, झाडाच्या पाठीमागे ते आमचं घर. तीनशे तीस रुपयाचे दोन पेंड्या होत्या पालेभाज्या, तर त्याचे.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. तर आमच्या रविवारची सुरुवात नेहमीप्रमाणे रामायण बघत झालेली आहे. तिघंजण रामायण बघत आहेत आणि हे आपला आम्ही आता रुटीनच बसवलं असं की श दर शनिवार रविवारी रामायण बघायचं. आणि इथं मी म्हटलं आज सुट्टी आहे तर छान पिठली भाकर भाकरी करून खावं, कारण इतर वेळी ह्यांना डब्याला चपातीच द्यावी लागते, तर मग भाकरी सहसा अशी करायला मिळत नाही. तर इथं म्हटलं आज भाकरी करावी. आणि हे मी इलेक्ट्रिक कुकरमध्ये भात लावला आहे. ह्या इलेक्ट्रिक कुकरचा फायदा असा होतो की आम्हाला पाहिजे तेव्हा पाणी घालून भात छान शिजवून घेता येतो. आणि इथं मी आता पा पिठल्याला फोडणी घालणार आहे आणि पिठलं शिजायला काही जास्त वेळ लागत नाही आणि त्याच्यानंतर मग भाकरी करायला येईन. तर इथं अजून पाण्याला उकळी यायची आहे पिठल्याच्या, तर तोपर्यंत मी भाकरीचं पिठाची तयारी करून ठेवते. मी इथं भाकरीचं पीठ येतानाच घरचं घरात तयार केलेलं भाकरीचं पीठ घेऊन आले होते एक किलो, त्यातलं अजून थोडं राहिले. आणि इथं मला ज्वारीचं पीठ मिळाले विकतचं, तर तो ते मी आणलेलं आणि हे विकतचं असं मिक्स करून वापरते, भाकऱ्या करते आणि त्याच्यामुळंच माझ्या भाकऱ्या चांगल्या येतात. नाही तर याच्या आधी मी जेव्हा केव्हा भाकरीचं पीठ इथलं विकत आणले त्याचं कधीच भाकऱ्या मला जमल्याच नाहीत. तर हे मी मिक्स करून वापरते, त्यामुळे थोड्या भाकऱ्या चांगल्या येत आहेत. तर मी आता आणलेलं जे पीठ होतं ते संपलं आहे. तर इथं आता पाण्याला उकळी आली, तर मी पाण्यामध्ये बेसनचं पीठ जे मिक्स करून ठेवलं होतं ते आता घालून थोडा वेळ शिजवून घेऊन थोडा वेळ शिजवून घेणार आणि मग पिठलं लगेच तयार होतं. पिठलं शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि त्याच्यानंतर मग भाकरी करणार आहे. अरे माधव,
माधव
कुठं आलायस तू? छान आहे.
बघे.
आम्ही एक मिनिट.
चला माधव, आपण फिरायला जाऊया.
बरे.
माधव, हे माधव, हे विलू, हे विलू. माधवची रिॲक्शन. नमस्कार, कसे आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवरती मी संगीता तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही पहिल्यांदा माधवला घराच्या बाहेर आणले, म्हणजे आमच्या बाहेरचं जे परिसर आहे तो दाखवायसाठी. आणि त्याची रिॲक्शन पण आम्हाला बघायची होती की तो सगळं रोज खिडकीतून बघतोय आणि आज असं बाहेर बघताना त्याला कसं वाटतंय बघायसाठी आम्ही बाहेर आलोय. आज तुम्हाला पण आमच्या बाहेरचा, घराच्या बाहेरचा परिसर कसा आहे तो दाखवतो. बंद कर. चला असंच एक फोटो काढा. मी दिदी आली, मी दिदी कसं बघायला आली दिदी. तर ही अशी चार चार रूम्स असलेली, अपार्टमेंट असलेली घर आहेत. खाली दोन, वरती दोन असं. आणि तिकडे ते झाडाच्या पाठीमागे ते आमचं घर आहे आणि त्याच्या समोर हे सगळं गार्डन आहे. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच, जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना, पण जवळ नवीन आहेत त्यांच्यासाठी दाखवते परत. त्याच्यासमोर हे सगळं असं मोकळा एरिया आहे. इथं मुलांना उन्हाळ्यामध्ये भरपूर खेळायला मिळतं. उन्हाळा इथला खूप छान जातो. आणि समोरच मग हा मेन रोड आहे आणि त्या बाजूला पण जे समिट मॅनर आहे आम्ही राहतो ते, त्याच्या त्या बाजूला ते पण समिट मॅनरचेच अपार्टमेंट आहेत. त्या बाजूला पण सेम. आणि आम्ही ज्या चला चला झालं झालं
झालं झालं झालं झालं.
माधवला ह्याची सवय नाही आहे स्ट्रोलरची, तर रडायला लागला. <laughs> फर्स्ट टाइम बाहेर पण आला तर.
होय होय.
आणि दीदी आमची एन्जॉय करायला लागली.
अरे हो की, थांब की थांब की. हा, ओके, झालं. <laughs> ही दीदी
<laughs>
काढ.
माधवला सवय नाही स्ट्रोलरची आणि पहिल्यांदाच तो असं माहित नाही असा फिरतोय तो, त्याच्यासाठी सगळंच नवीन आहे, त्यामुळे तो रडला आणि त्यांनी उचलून घेतलं त्याला. तर मी सांगत होते की आम्ही ज्या एरियात राहतो, समिट मॅनर म्हणून जे आहे कम्युनिटी, म्हणजे आपल्या इकडे सोसायटी म्हणतात तसं, तर तिथं भरपूर भारतीय आहेत आपले, त्यामुळं लोक प्रेफर करतात की ह्याच जास्त एरियात घर घेऊन राहावं. कारण जसं की हे असे ग्राउंड आहेत समोर, रिकामा म्हणजे रिकामा एरिया आहे, तिथं मुलांना खेळायला पण मिळतंय आणि इंडियन असले की मग गाठीभेटी होतात, बोलणं होतात, ओळखी होतात, म्हणजे थोडं छान वाटतं सगळे आपले ओळखीचे असले की. आणि मेन म्हणजे भारतीय असले तर मग. तर आज ऊन पडले तर खूप खूप छान वाटायला लागले, एकदम असं ब्राईट ब्राईट सुंदर दिसतं. समर तर अजून छान असतो माझ्या समरच्या व्लॉग म्हणजे तुम्ही बघालच. तर हा एवढा एरिया मिळतो खेळा खेळायला मुलांना. जरा बघा पाहिजे. तर हे समोरचं घर आमचं, म्हणजे अपार्टमेंट चार आहेत, खाली दोन वरती दोन, त्यातलं उजव्या बाजूचं आमचं आहे. आणि उन्हाळ्यात रोनक असते, रोनक, कारण सगळे आपले भारतीय लोक बाहेर असतात फिरायला, मुलांना खेळायला. अजून काय मोठे तुम तुम्ही पण खेळता ना, मोठे मोठे तुम्ही क्रिकेट खेळता त्यांनी बाहेर इथं.
हा, इथं क्रिकेट खेळतो काय मी?
आणि आम्ही हम्म आणि बायका मुलं सांभाळतात.
पलीकडे पलीकडे व्हॉलीबॉल.
<laughs> काय गप्पाच की तेवढ्या पोरं बघत बघत.
आणि हे करतात की गप्पा मारतात की.
बास
होय, याला ऊन लागते.
तेव्हा तिथं घेऊन बसू जरा दारात.
बाय.
तू पण जाणार? मी येत नाही घरात, आज बाहेरच थांबणार आहे.
मी बाहेर जाणार.
ए, माझंच फोटो काढ.
तुझा नाही का माझा? तर कितीतरी दिवसांनी असं बाहेर पडायला मिळायला लागले, घरात जायला नको वाटायला लागले, कारण ऊन पण छान आहे, गरम गरम बाहेर वाटायला लागले. आणि जुन्या आठवणी आल्या. आम्ही उन्हाळ्यात सगळी मुलं असं खेळायची इथं समोर आणि आम्ही मग लेडीज लेडीज इथं असं बोलत बसायचो.
मम्मी, तुला ते आठवते ते माधव नव्हता तेव्हा आणि आपण रात्रीच वॉक करत होता.
हम्म. हम्म.
मी बाईकवर होतो आणि ते वरती गेला वरती जाईल तर आम्ही पडलो रस्त्यावर.
हम्म. हम्म.
ते आठवते ना?
हम्म. हम्म. आठवत नव्हतीच रडली.
रडलो नव्हतं म्हणजे नाही वाटत.
हम्म. हे माधवसाठी आम्ही ॲक्टिव्हिटी टॉय घेतलाय. त्याची अमेझॉनवर किंमत साठ डॉलर होती, पण मला असलं काहीतरी घ्यायचं होतं माधवला, बसल्या बसल्या तो बसल्या बसल्या खेळेल असं.
ए माधव.
एक मी ऑलरेडी घेतलाय पण पण तो छोटासा आहे, ट्वेंटी डॉलर वीस डॉलर डॉलरला, पण मला मोठा पाहिजे होता आणि मोठ्याची किंमत भरपूर आहे, जास्त आहे, म्हणून मग मी मा ह्याच्या फेसबुकच्या मार्केट प्लेसवर हे मिळते का बघितलं असलं तर हे मला फक्त पंचवीस डॉलरला मिळालं. त्याची खरी किंमत आहे साठ डॉलर. तर हे चांगल्या कंडिशनमध्ये पण आहे, म्हणजे कलर वगैरे काही गेला नाही, लाकूड वगैरे म्हणजे दणकट आहे चांगलं.
Sandwich bread.
हे कॉस्को आणि वॉलमार्ट मधलं ना सगळं.
वॉलमार्ट.
तर ही दुधाची केनं, केळं, गौरीला स्नॅक वगैरे लागणार आणि वॉलमार्ट जास्त क्वालिटी क्वांटिटीमध्ये असलेलं आणि स्वस्त पण मिळतंय, तर तिथलं सगळं आम्ही वॉलमार्ट किंवा कॉस्कोमधून आणतो.
हां.
आणि पिस्ता पण आणलाय, ही साखर आहे, केळ आणि काय ऑरेंज आहेत.
तर आम्ही इथं आधी कॅनोला ऑइल किंवा व्हेजिटेबल ऑइल वापरायचो, पण आता दोन्ही रडायला लागल्यात मुलं, वापरायचो. पण असं आता बऱ्याच ठिकाणी असं ऐकायला मिळालेलं आहे की दोन्ही पण तेल चांगले नाहीत, हेल्दी नाही आहेत, त्यात काहीतरी प्रिझर्वेटिव्ह जास्त आहेत किंवा प्रोसेस्ड आहेत जास्त, सॉरी.
इकडे
तर ती वापरू नका असं असं ऐकायला मिळालं. तर म्हणून आम्ही मग हे सनफ्लॉवर ऑइल मिळाले आम्हाला कॉस्कोमध्ये, तर ते घेऊन आलेत वॉलमार्टमधून काय, हां, तर हे मिळाले.
वॉलमार्ट.
पण आपण इंडियामध्ये इंडियन स्टोअरमध्ये ट्राय करूया ना.
हा, पुढच्या वेळी इंडियन स्टोअरमध्ये हे म्हणजे इन जनरल पण तुला माहिती आहे ना, असं म्हणतात की एकच ऑइल सारखं सारखं खायचं नाही, सगळे प्रोटीन मिळत नाही, त्यामुळं तुम्ही ऑइल चेंज करा.
बदलत राहा.
त्यामुळं आपण पुढच्या वेळेला अं, शेंगदाण्याचं तेल आणूया परत एकदा, असं वेगवेगळं ट्राय करूया.
तर मी मागच्या वेळी आणलेल्या गवार निवडायला घेतले, आज घेतली. आणि मी म्हटलं होतं की नाही, मी मागच्या वेळी आठवड्याचा बाजाराचा किती खर्च आला एवढं सांगितलं होतं, आणि मला सांगायचं होतं की मग आठवड्याच्या फक्त भाज्या ज्या आणल्या होत्या त्याचा किती एकूण खर्च आला. तर मी तर लिहून काढले, त्यांना बिल मिळालं, ते काढतेच राहील. त्यामध्ये मी भाज्या धरल्यात कारलं, कोबी, मेथी, गवार, कढीपत्ता आणि भेंडी, एवढ्या भाज्या होत्या, पालेभाज्या. तर त्याचे सगळ्यांचे मिळून चौदा पॉईंट पाच डॉलर होतात. आणि चौदा पॉईंट पॉईंट पाच डॉलरचे इन आपल्या भारतीय रुपयामध्ये बाराशे एक रुपये होतात. मला वाटते जरा कमी का असेना एवढा तरी आपल्याला खर्च येत असणारच भारतामध्ये. आता सध्या मला तिथल्या भाज्यांच्या किमतीचा किमती माहीत नाही आहेत कशा कशा आहेत, पण जवळपास याच्यात तरी आसपास तरी किमती म्हणजे खर्च होत असेलच आठवड्याच्या भाज्यांचा. तर मला सध्या माहीत नाही, त्यामुळं पण तुम्ही मी जे म्हणते ते बरोबर असेल तर कॉमेंटमध्ये मध्ये मला सांगा. तर मी म्हणजे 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 माझी ही चूक दुरुस्त करेन, कारण मला असं वाटते की एवढाच खर्च येत असेल किंवा माझ्यापेक्षा कमी येत असेल किंवा जास्त येत असेल तर तसं मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला माहीत असावं म्हणून मेथीच्या दोन पेंढ्या होत्या, त्याची किंमत होती म्हणजे डॉलरमध्ये तीन पॉईंट अठ्ठ्याण्णव डॉलर, म्हणजे आपल्या भारतीय जवळपास तीनशे तीस डॉलर होतात. तर दोन पेंढ्यांची किंमत आपल्या भारतीय रुपयानुसार काढलं तर तीनशे तीस डॉलरपर्यंत, तीनशे तीस रुपयाचे दोन पेंढ्या इथं घ्याव्या इथं इथं मिळतात. म्हणजे डॉलरमध्ये तसं ते कमीच, पण भारतीय रुपयामध्ये काढायला गेलं तर तीनशे तीस रुपये होतात. आणि ती भेंडी भेंडी घेतली ती पण बहुतेक पाव किलो आहे.
पाव किलो असणार, तिची पण किंमत तेवढीच आहे, दो मेथीच्या एवढीच तीन पॉईंट नव्याण्णव डॉलर. तर अशा किमती आहेत. कढीपत्ता शून्य पॉईंट नाईंटी नाईन, शून्य पॉईंट नव्याण्णव डॉलर, सेंट सेंट म्हणतात आता, डॉलर म्हणत नाही, सेंट म्हणतात त्याला. तर एवढं. आणि कढीपत्ता आणि कॅबेज म्हणजे कोबी दोघींची किमती तेवढ्याच आहेत. मी अर्धा कोबी होता तो त्याचा. कारल्याचा एक पॉईंट एकवीस डॉलर, गवार तीन पॉईंट चौतीस डॉलर, ही पण बहुतेक पाव किलो असणार आहे गवार, ही पण तीन पॉईंट चौतीस डॉलर. तर अशा किमती आहेत. तर एकूण खर्च तेवढ्या भाज्यांचा आला होता चौदा पॉईंट पाच डॉलर, म्हणजे भारतीय रुपयामध्ये बाराशे एकवीस. आणि आज वेळ झाला आहे भरपूर, दिवसभर भाजी निवडायला मिळत नाहीत म्हणून आता माधव झोपला आहे. तसा गवार निवडून ठेवते उद्याच्या डब्यासाठी यांच्या आपल्या जेवणासाठी. आणि अजून गौरी झोपायची स्कूल आहे, तर हे मी आता आवरून आम्ही पण झोपायला जातोय. आणि पुन्हा भेटू मग असेच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.